बाबासाहेबांच्या संविधानामुळे चालू, आपण लक्षात घ्या. त्यामुळं या संविधानाला बदलवण्याची भाषा जर कोणी करत असेल तर येणाऱ्या मतदानामधून आपण त्या लोकांना चोख उत्तर दिलं पाहिजे, अशी एक अपेक्षा मी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. आणि आज ज्या पद्धतीनं दडपशाहीचं वातावरण देशामध्ये आपल्याला पाहायला भेटतं आहे, ज्या पद्धतीनं विरोधी पक्षाचा आवाज दाबण्याचा प्रयत्न होतोय, माझी इतकी अपेक्षा राहील की या सर्व गोष्टींना आपण उत्तर या मतदानातून दिलं पाहिजे. कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलले होते की तुमच्या देशाचं संविधान कितीही चांगलं असेल, परंतु ते संविधान राबविणारे हात जर चुकीचे असतील तर त्या संविधानाचा कुठलाच फायदा होणार नाही. आज तीच परिस्थिती आपल्या देशामध्ये आहे, कारण की संविधान आपल्या देशाचं अतिशय उत्तम आहे, परंतु ते संविधान राबविण्याची जबाबदारी ज्या लोकांच्या हातामध्ये आहे ते चुकीचे आहे, आपण लक्षात घ्या. त्यामुळं माझी इतकी अपेक्षा राहील की बाबासाहेबांचे विचार या देशामध्ये राहिले पाहिजे, बाबासाहेबांचं संविधान या देशामध्ये राहिलं पाहिजे. त्यामुळं मनुवादी विचारसरणीच्या भारतीय जनता पक्षाला या देशातून हद्दपार करण्याचं काम त्यानिमित्तानं आपण केलं पाहिजे, इतकी एक अपेक्षा मी या ठिकाणी करतो. कधीच आपण बघितलं नव्हतं की विरोधी पक्षाचा आवाज ज्या पद्धतीने दाबण्यात येतो आहे. आपल्याला माहीत आहे, काही दिवसापूर्वी आपचे मुख्यमंत्री दिल्लीचे अरविंद केजरीवाल यांना अटक झाली. काही वर्ष म्हणजे 1-1.5 वर्षापासून तर मनीष सिसोदिया ते अजून अरेस्ट आहे. संजय राऊत शिवसेनेचे नेते, त्यांना आतमध्ये टाकण्यात आलं. अनिल देशमुख त्यांना चुकीच्या आरोपामध्ये 15 महिन्यापर्यंत जेलमध्ये ठेवलं. असे वेगवेगळ्या पद्धतीनं जे आपण सर्व दडपशाहीचं वातावरण या देशामध्ये बघतोय, त्यामुळं या सर्व परिस्थितीतून या देशाची जर सुटका करायची असेल तर भारतीय जनता पक्षापासून या देशाची आपण सुटका केली पाहिजे, अशी एक अपेक्षा करतो. इथं महिला मोठ्या संख्येने आणि महिला सन्मानाच्या गोष्टी माननीय मोदी साहेब करत होते. आणि मला या निमित्तानं विचारावंसं वाटतंय की ज्या वेळेला मणिपूरमध्ये महिलांची नग्नधिंड काढण्यात येत होती, ज्यावेळेला मणिपूर जळत होतं, ज्यावेळेला मणिपूरमध्ये हत्या होत होत्या, त्यावेळेला देशाचे पंतप्रधान जे आज महिलांना सांगतात की महिलाओं की मोदी, मोदी म्हणजे महिलांना मोदीची ही गॅरंटी आहे. मला मोदी साहेबांना हे विचारावंसं वाटतं की ज्या वेळेला आपल्या देशातल्या आई बहिणींचे जेव्हा नग्न धिंड काढत होते, मणिपूर जळत होता, त्यावेळेला 2 महिन्यापर्यंत तुम्ही म्हणजे या गोष्टीसाठी दखलही घेतली नाही. मणिपूरमध्ये काय चालू आहे ते देशातल्या इतर प्रांताला कळू नये, देशातल्या इतर राज्यांना कळू नये, याच्याकरता इंटरनेट सेवा बंद करून टाकली होती. ज्या मुलींनी आपल्या देशाकरता गोल्ड मेडल मिळवून दिले, कुस्तीच्या मध्ये गोल्ड मेडल मिळवून दिले, कोणी सिल्वर मिळवून दिले, कोणी ब्रॉन्झ मेडल मिळवून दिले, त्या मुलींवर ज्या वेळेला भारतीय जनता पक्षाचे खासदार ब्रिजभूषण सिंग उत्तर प्रदेशचे, त्यांनी ज्या वेळेला लैंगिक अत्याचार केले, त्या आपल्या देशासाठी गोल्ड मेडल मिळवून देणाऱ्या मुलींनी पोलीसमध्ये कंप्लेंट केली, परंतु त्याची साधी दखलसुद्धा घेण्यात आली नाही आणि त्याची दखल न घेता साधा गुन्हासुद्धा ब्रिजभूषण सिंगवर दाखल करण्यात आला नाही. त्यानंतर 2 महिन्यापर्यंत आपल्या देशातल्या कुस्तीतल्या प्लेयर ज्यांनी अनेक मेडल देशाकरता मिळवून दिले, ज्यांनी देशाचा गौरव जगामध्ये वाढवला, त्या मुली 1.5 ते 2 महिन्यापर्यंत दिल्लीला जंतर मंतरवर आंदोलन करत होत्या. परंतु 1.5-2 महिने इतकं आंदोलन चालू होऊन सुद्धा त्यांची साधी भेट घ्यायची सुद्धा वेळ आपल्या देशाच्या पंतप्रधानांना भेटली नाही. पंतप्रधानांना भेटलीच नाही, परंतु अखिल भारतीय कुस्ती परिषदचे अध्यक्ष हे आपल्या जिल्ह्याचे खासदार रामदास तडस साहेब लक्षात घ्या. रामदास तडस साहेब हे अखिल भारतीय कुस्ती परिषदचे अध्यक्ष आहेत. पंतप्रधानांना तर भेटलीच नाही, पण कुस्ती परिषदचे जे अध्यक्ष आहेत त्यांना सुद्धा आपल्या महिला प्लेयर्सची भेट घ्यायला वेळ भेटली नाही. यावरनं जे मोदी सरकार महिला सन्मानाच्या गोष्टी करतात त्याच्यावरनं महिलांची काय परिस्थिती या देशामध्ये आहे हे त्यानिमित्तानं लक्षात येईल. व देशाच्या प्रथम नागरिक द्रौपदी मुर्मू ज्या आपल्या राष्ट्र 2 मिनिटं यार, 2 मिनिटं यार, थांबा. देशाच्या ज्या प्रथम नागरिक आहे द्रौपदी मुर्मू, आता संसदेचं जेव्हा उद्घाटन केलं गेलं त्या संसदेच्या उद्घाटनामध्ये त्यांना साधं आमंत्रित सुद्धा करण्यात आलं नाही.
2 मिनट में निकल रहा है. हो. नहीं नहीं नहीं. नहीं.
त्या तिथं नव्हत्या. आमच्या पंतप्रधानांनी संसदेचं उद्घाटन करून टाकलं, परंतु देशाच्या प्रथम नागरिक द्रौपदी मुर्मू त्यांना त्या कार्यक्रमाकरता साधं बोलवलं सुद्धा नाही.
2 मिनट में निकलते हैं.
ज्या वेळेला तुमच्या लालकृष्ण अडवाणी यांना काहीतरी असा एक अवॉर्ड भेटला, भारतरत्न भेटला, तो भारतरत्न अवॉर्ड देण्याकरता मोदीजी लालकृष्ण अडवाणीच्या घरी गेले होते. त्यावेळेला तो अवॉर्ड देताना मोदीजी आणि लालकृष्ण अडवाणी चेअरवर बसले होते आणि देशाच्या राष्ट्रपती ह्या बाजूला कोणत्यामध्ये उभ्या होत्या. ही परिस्थिती आज देशामध्ये कधीच कोणी पाहिली नव्हती, ती परिस्थिती आज आपण बघतोय. म्हणजे देशाच्या राष्ट्रपतीची ही परिस्थिती आज देशामध्ये होत असेल, म्हणजे पंतप्रधान बसले आणि महिला राष्ट्रपती उभ्या आहे, तर याच्यावरनं काय सध्याची परिस्थिती या देशामध्ये आहे महिलांची. बस झालं, एक मिनिट, एक मिनिट फक्त. तर याच्यावरनं आपल्याला कळते. त्यामुळे माझी इतकी अपेक्षा राहील की ही परिस्थिती जर बदलवायची असेल आणि देशामध्ये एक लोकशाहीचं वातावरण निर्माण करायचं असेल, देशातलं संविधान वाचवायचं असेल, तर अतिशय काळजीनं आपण या निवडणुकीला समोर जावं अशी अपेक्षा करतो. आणि दुसरं महत्त्वाचं, जेव्हा तुम्ही मतदान कराल, मतदान केल्यानंतर तुम्ही बटन दाबाल चिन्हाचे, तर तुम्ही ज्या चिन्हाची बटन दाबली त्या चिन्हाची स्लिप ही दुसऱ्या मशीनमधून बाहेर पडते की नाही पडत ते तुम्ही तपासून घ्या. त्याच्याकरता तुम्हाला 7 सेकंदचा वेळ राहणार आहे. आणि तुम्ही तुतारी वाजवणारा माणूस याची जर बटन दाबली तर बाहेरच्या त्या दुसरी जी आहे VVPAT त्याच्यातून ती स्लिप येते की नाही ते चेक करा. आता बरेचदा असं होतं की आपण घाईघाईत बटन दाबतो आणि स्लिप कोणती बाहेर येते ते न बघता तिथून निघून जातो. त्यामुळे तुमच्या मतासोबत सुद्धा तुमचं मतसुद्धा चोरीला जाऊ शकतं, लक्षात घ्या. त्यामुळं इतकंच राहील की ज्या पक्षाची तुम्ही मतदान केलं त्याच पक्षाची स्लिप पडते आहे का ते तपासून घ्यावं. नसेल तर मग लगेच तिथे तक्रार करावं लागेल तुम्हाला पोलिंग एजंटकडे आणि ते ते देऊन या ठिकाणी झालं. इतकी एक अपेक्षा मी या ठिकाणी करतो. आज अतिशय गडबडीमध्ये आपल्यासोबत संवाद साधला. बोलायचं बरंच होतं, पण आता वेळ नसल्यामुळं आज इतकं बोलता आलं नाही. आणि मी इतकंच सांगतो की 26 तारखेच्या पहिले जरी मी आपल्यापर्यंत पोहोचू शकलो नाही, तरी 26च्या नंतर मात्र मी सदैव आपल्यासोबतसाठी तयार आहे. तुम्हाला जेव्हा केव्हा माझी आवश्यकता पडेल, अमर काळे तुमच्यासाठी सदैव तयार राहील, हा शब्द आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. आणि आता खूप कुंभ घेऊन राहिले मगापासून, त्यामुळे आता माझ्या
चला चला, धन्यवाद. नंतर बोलू, चला.
चालू चालू चालू.
हो. अरे फोटो भाऊ जाऊ दे प्लीज. नाही नाही, भाऊ, वेळ 4-3 तास राहिले, 12-15 मीटिंग आहे. चला या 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 या.
अमर भाऊ आगे बढ़ो, अमर भाऊ आगे बढ़ो. असं करता येत नाही. अमर भाऊ आगे बढ़ो. माणूस एक नंबर, फटाके एक नंबर.